Audio Jungle. Audio Jungle.
इथे आम्ही महाराष्ट्र राज्य शहर व ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीनं एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला नागपूरला. हा कार्यक्रम म्हणजे मागील एक वर्षाच्या जवळपास कालावधीत इथले जे नागपूर पंचायत समिती ग्रामीण येथील जे विस्तार अधिकारी कृषी विभाग येथील जे निवृत्त विस्तार अधिकारी कृष्ण येमेवार साहेब हे निवृत्त झालेले आहेत. यांच्या उत्कृष्ट कामानिमित्त आणि त्यांनी निवृत्तच्या निमित्त त्यांची जी कामगिरी त्यांनी बजावलेली आहे, मेन म्हणजे करोना काळामध्ये आणि त्या व्यतिरिक्त सुद्धा जे जे शासनाने काम त्यांच्याकडे सोपविले ते मोठ्या इमानदारीने, सचोटीने आणि कर्तृत्वाने त्यांनी पार पाडलेले आहे. त्यासोबतच एक सहकारी आहे आपले ग्राम सचिव श्री संजीवजी भोंगे साहेब यांनी सुद्धा एक चांगला आपला कार्यकाळ सांभाळला आहे. त्यांनी अनेक ग्रामपंचायतला ग्रामपंचायतला म्हणजे सेवा दिलेली आहे आणि ते सुद्धा निवृत्ती झालेले आहे. त्यांची सुद्धा आज आम्ही इथे महाराष्ट्र राज्य शहर व ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीनं एक सन्मान कार्यक्रम केलेला आहे. जे जे तुम्हाला अनुभव आले कामाचा, प्रशासनाचा आणि कामाचा, त्यामध्ये प्रामुख्यानं काय तुम्हाला अशी समस्या जाणवल्या जे तुम्ही मोठ्या म्हणजे हिंमतीनं आवडीनं ते हाताळल्या?
नाही, आता प्रशासनामध्ये काम करत असताना मी पंधरा जानेवारी एकोणीसशे नव्वदला नोकरीला लागलो ग्रामसेवक म्हणून आणि एकतीस जानेवारी दोन हजार तेवीसला विस्तार अधिकारी कृषी म्हणून सेवानिवृत्त झालो. या काळामध्ये मला समस्या जाणवल्या, पण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर माहिती आहे का त्या प्रश्नामध्येच असते.
बरोबर.
जसं रामा कुठे गेला होता, म्हणजे अर्ध उत्तर आहे आपल्याकडे. रामा कुठे गेला होता म्हणजे कोणत्या काळात एवढंच पाहायचं आहे. त्याप्रमाणे जेवढ्या ज्या ज्या समस्या आल्या लोकांच्या, त्या समस्येमध्ये त्या लोकांकडेच उत्तरे होती आणि त्या सर्व लोकांनी सहकार्य केल्यामुळे असा काही खूप त्रास जाणवलेला नाही. मला पूर्ण माझी तेहतीस वर्ष नोकरी जी आहे खेडीमेडीच्या वातावरणात माझे जे अधिकारी वर्ग होते, मुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, कृषी कृषी विकास अधिकारी आणि रेव्हन्यूचे तहसीलदार, नायब तहसीलदार, एवढे त्यांच्या त्याचप्रमाणे खास करून माझे ग्रामसेवक बंधू भगिनी जे होते त्यांनी मला, त्यांना मी कोणतेही काम सांगितलं त्यांनी माझ्या तेहतीस वर्षा नोकरीमध्ये नाही नावाचा शब्दच काढलेला नाही.
त्यांचे सगळे सहकार्य होते.
होत असेल, नाही होत असेल, नाही जास्त कर लेंगे, हो जाएगा. तर त्यामुळे माझी पूर्ण तेहतीस वर्ष नोकरी अगदी व्यवस्थित आणि सुव्यवस्थित, व्यवस्थित म्हणजे अगदी सुव्यवस्थित पार पडली आणि त्याकरिता मी माझ्या पूर्ण अधिकारी वर्ग, माझे सहकारी, त्याच्यामध्ये माझ्या हाताखाली काम करणारे ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी या सर्वांचा अत्यंत ऋणी आहोत आणि त्यांनी मला दिलेल्या सहकार्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
कामाचा पण सुद्धा आम्ही सन्मान करत आहे पत्रकार संघटनेच्या वतीनं.
धन्यवाद. धन्यवाद सर.
ते तुम्ही कसं बघता आणि तुम्ही निवृत्त झाले आता, तर तुम्हाला कसा अनुभव आहे तुमच्या कामाचा?
हा हा.
कारण मी जे बघितलेलं आहे ते तुमचं इमानदारी सचोटीने जे तुम्ही आपलं कर्तव्य पार पडले, त्या व्यतिरिक्त तुमचा म्हणजे पर्सनल स्तरावर कसा अनुभव राहिलेला आहे?
एक अ, ग्रामीण भागात अ, सेवा देण्याचा एक आम्हाला एक अ, उपलब्धी प्राप्त झाली. त्यानुसार आम्ही एक ग्रामीण भागामध्ये आणि खेड्यापाड्यामध्ये लोकांना चांगली सेवा दिलेली आहे आणि एक पॉझिटिव्ह राहून त्यांच्या सगळ्या अड अडीअडचणी आम्ही सोडवल्या आणि त्यामध्ये सगळे प्रशासकीय अधिकारी हा आणि लोकप्रतिनिधी यांचं सुद्धा सहकार्य आम्हाला लाभलं आणि सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही सगळे कामं करू शकलो आणि आम्ही ह्या सेवानिवृत्तीपर्यंत पोहोचू शकलो. धन्यवाद.